नमस्कार, मी सुवर्णा धानोरकर. सध्या काही दिवस आपण सतत चर्चा ऐकतोय ती कोरोनाविषयी. आता राज्यात सुद्धा पुण्यामध्ये कोरोनाचे 2 रुग्ण आढळलेले आहेत. त्यांच्यावर नायडू रुग्णालयामध्ये उपचार सुद्धा सुरू आहेत. पॉझिटिव्ह हे रुग्ण सापडले आहेत. अशा परिस्थितीमध्ये मनात संभ्रम असतो आणि त्या संभ्रमात भर पडते ती सोशल मीडियावर जे वेगवेगळे मेसेजेस सतत फिरत असतात, त्यामुळे सोशल मीडियावरून विविध मेसेजेस सध्या फिरतायत. तर कोरोनाविषयीच्या तुमच्या मनातल्या प्रत्येक शंकेचं निरसन आज आत्ता आम्ही करणार आहोत. काय काळजी घ्यायला हवी, कसा स्वतःचा बचाव करता येईल, हे सगळे प्रश्न तुम्ही स्वतः विचारू शकता. तुमच्या सगळ्या प्रश्नांना उत्तरं देणार आहेत इंडियन मेडिकल असोसिएशनच्या महाराष्ट्र शाखेचे अध्यक्ष डॉक्टर अविनाश भोंडवे. आपण त्यांचं स्वागत करूयात. डॉक्टर, खूप खूप स्वागत तुमचं. जर तुम्हाला सुद्धा या कार्यक्रमात सहभागी व्हायचं असेल तर त्यासाठी नंबर सतत स्क्रीनवर येतोय. पुन्हा एकदा मी तो नंबर सुद्धा तुम्हाला सांगते, तो नंबर लिहून घ्या, 02271055160. तुमच्या मनात कोरोनाविषयी ज्या शंका असतील त्या तुम्ही विचारू शकता. तातडीनं फोन करा आणि लगेच या शंकांचं निरसन करून घेऊया. आपण चर्चेकडे वळूयात. त्याआधी डॉक्टर, सगळ्यात आधी मला सांगा, खूप संभ्रम आहे सगळ्यांच्या मनात, नेमकी काय काळजी घ्यायला हवी, काय थोडक्यात काय सांगाल, कशा पद्धतीनं नेमकी काळजी लोकांनी घ्यायला हवी?
सर्वात प्रथम एक काळजी घ्यायला हवी की आपल्याला करोना होऊ शकतो ही मनातली भीती तुम्ही काढून टाका. करोना हा एक प्रकारचा विषाणूजन्य किंवा व्हायरल इन्फेक्शन आहे आणि ते नव्याने आलेलं आहे, त्यामुळं लोकांच्या मनात भीती आहे. मोठ्या प्रमाणात जगामध्ये त्याची लागण झालेली आहे आणि त्यामुळं लोकांना असं वाटतं की तो आपल्यालाही होईल. पण प्रत्यक्षात आपण जर पाहिलं तर आपण काही साधी काळजी घेतली तर त्यापासून आपलं संरक्षण होऊ शकतं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा करोनाचा जो आजार आहे तो प्रसार कसा होतो, तर एखाद्या व्यक्तीला झाला असेल आणि तो खोकला तर त्याच्या खोकल्यातून श्वासामध्ये आपल्या जातो, त्याच्या खोकल्यातून जे तुषार उडतात ते तुषार आपल्या श्वासामधून आत जाऊन होतात आणि हे तुषार जिथं एखाद्या ह्या टेबलावर म्हणा किंवा एखाद्या ठिकाणी पडले असतील तिथं आपण हात लावला आणि तो हात आपल्या चेहऱ्याला लावला तर होतात. त्याच्यामुळे हात चेहऱ्याला शक्यतो न लावणे आणि लावण्यापूर्वी हात स्वच्छ धुणे या गोष्टी जर आपण पाळल्या तर आपल्याला करोना होऊ शकत नाही.
ज्या लोकांना विशेषतः ज्यांची प्रतिकारशक्ती कमी आहे, म्हणजे ज्यांचं हृदयाचं ऑपरेशन झालं आहे, कर्करोगाचं त्यांना ट्रीटमेंट चालू आहे किंवा मधुमेह त्यांना मोठ्या प्रमाणात आहे, हायपरटेन्शन किंवा उच्च रक्तदाब आहे, HIV आहे, अशा लोकांना होण्याची शक्यता असते. त्यांनी मात्र प्रत्येक गोष्टीत सावध राहावं. आणि सर्दी, खोकला, ताप आणि श्वास घ्यायला त्रास ही याची मुख्य लक्षणं आहेत. तुम्हाला जर असं वाटलं तर तुम्ही वेळ न दवडता तुमच्या डॉक्टरांना दाखवा. आणि डॉक्टरांना एक करायचं असतं की तो त्याची जी तपासणी असते ती तपासणी करण्यासाठी योग्य त्या शासकीय इस्पितळात त्या व्यक्तीला पाठवायचं. या जर गोष्टींची काळजी घेतली गेली तर मला नाही वाटत की फार मोठा याच्यामधून काही पुढं मोठं घडेल.
सर, आपल्यासोबत एक प्रेक्षक आहेत, त्यांचा प्रश्न आपण विचारूया. आपल्यासोबत दिनकर मधुकर आहेत. दिनकर, तुमचा प्रश्न थेट विचारा.
सर, मला हे विचारायचं आहे की हा जो आजार आहे याचं लक्षण काय, प्रथम प्रथम लक्षण काय याचं?
ठीक, आपण सरांकडून उत्तर घेऊयात त्याचं.
हा एक प्रकारचा विषाणूजन्य आजार आहे आणि साधा म्हणजे सर्दी, नाक गळणं इथून सुरुवात होते, घसा दुखायला लागतो आणि त्यानंतर खोकला, ताप ही लक्षणं येतात. जर वेळेवर काही जर आपण काळजी घेतली नाही तर श्वास घ्यायला त्रास होतो आणि मग श्वासमार्गाला सूज येऊन न्यूमोनिया होऊ शकतो. तर सर्दी, खोकला, ताप आणि श्वास घ्यायला त्रास ही याची मुख्य लक्षणं आहेत.
सर, एक असा सुद्धा सतत बातमी कानावर पडते की हा त्रास किंवा कोरोना विषाणूजन्य आजार आहे आणि तो ज्यांची प्रतिकारशक्ती खूप कमी आहे त्यांना होण्याची शक्यता जास्त असते. तर ज्या व्यक्तींची प्रतिकारशक्ती कमी आहे आणि त्यांना याबाबतची माहिती आहे, जाणीव आहे, त्यांनी मग नेमकी कशा पद्धतीने काळजी घ्यायला हवी?
ज्या लोकांना म्हणजे ज्यांना म्हणजे विशेषतः गरोदर स्त्रिया, लहान मुलं किंवा वृद्ध व्यक्ती, कॅन्सर ज्यांना ट्रीटमेंट चालू आहे अशा व्यक्ती, अशा ज्यांची प्रतिकारशक्ती कमी आहे अशा लोकांनी सर्वात प्रथम म्हणजे गर्दीत जाणं टाळावं. घरामध्येच आपण विश्रांती घ्यावी. जर तुम्हाला बाहेर जायचं असेल तर सर्व प्रकारची काळजी घेऊन जावं, म्हणजे योग्य तो मास्क वापरावा या लोकांनीच. आणि दुसरं म्हणजे त्यांना कुठलंही जरी सर्दी झाली तरी त्यांनी ताबडतोब आपल्या डॉक्टरांचा सल्ला घ्यावा, कारण ह्या आजाराची भावना किंवा या आजाराची लागण या लोकांना होण्याची जास्ती शक्यता असते. त्याच्यामुळं अजिबात वेळ दवडू नका की सर्दी आहे होईल बरी, 4-5 दिवसात बघूया, असं न करता त्वरित तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि तपासणी करून घ्या. म्हणजे तुम्हाला जर काही असेल तर त्याप्रमाणे त्याची करोनाची तपासणी आपल्याकडं सर्वत्र होते, सरकारने सर्व ठिकाणी याची सोय केलेली आहे. आणि त्यानंतर त्याप्रमाणे त्याचे जर पॉझिटिव्ह असेल किंवा खरोखर शंकास्पद असेल तर रुग्णालयामध्ये भरती केलं जातं आणि पुढचे उपचार होतात.
ठीक, आपल्यासोबत एक प्रेक्षक आहेत, त्यांचा प्रश्न विचारूयात. आपल्यासोबत बाळासाहेब जोरगे आहेत पुण्यावरून. बाळासाहेब, तुमचा प्रश्न विचारा.
हॅलो.
हा बोला, थेट बोला.
हा, कोरोना संदर्भात मला माहिती अशी हवी, तो कशामुळे होतो आणि त्या संदर्भात घेण्याची काळजी सांगा.
त्याचं आपण याबाबत लक्षणं काय आहेत ते सुद्धा सांगितलं, काळजी सुद्धा सरांनी सांगितली. पण सर बोला बोला.
हा, बाळासाहेब जोडगे.
फक्त एवढंच सांगूयात की करोना एक प्रकारचा व्हायरल डिसीज आहे, म्हणजे विषाणूंमुळे होणारा आहे. जसे इतर प्रकारचे सर्दी खोकला जे होतात त्याचे जे व्हायरस असतात त्याच्यामुळे होणारा आजार आहेत आणि त्याची लक्षणं आपण बोललेलोच आहोत.
सर, असंही एक मध्यंतरी व्हॉट्सअपवर मेसेज फिरत होता की कोरोना हा आजारापासून बरं होण्यासाठी म्हणून आयुर्वेदिक औषधं आहेत. ह्या सगळा हा जो संभ्रम आहे तो कसा दूर कराल प्रेक्षकांच्या मनातला?
हे मात्र एक मोठं गंभीर प्रकरण आहे. गंमत अशी आहे की हा जो व्हायरस आहे हा व्हायरस आता नुकताच म्हणजे 31 डिसेंबर 2019ला हा जाहीर झाला चीनकडून आणि 1-2 जानेवारीच्या दरम्यान याच्याबद्दलची घोषणा जागतिक आरोग्य संघटनेने केली. याच्यावरचं संशोधन चालू आहे. याच्यावर आत्तापर्यंत कुठल्याही प्रकारचं शास्त्रीय औषध निघालेलं नाही. निघेल पण त्यासाठी बऱ्यापैकी संशोधन खूप काळ व्हावं लागेल. त्याच्यामुळं आत्ता ज्या जाहिराती येतात त्या आयुर्वेदिक असतील, होमिओपॅथिक असतील, ह्या दोन्ही शास्त्रांबद्दल पूर्ण आदर बाळगून मी असं म्हणेन की ह्या जाहिराती आहेत ह्या पूर्ण तद्दन खोट्या आहेत किंवा त्याच्यावर तुम्ही विश्वास ठेवू नका. त्याऐवजी आपल्या जे वैद्यकीय शास्त्रामध्ये ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्याप्रमाणे टाळण्याचा प्रयत्न करा आणि डॉक्टरांकडून त्यासाठीचे जे त्रास होतात त्या त्रासावर तुम्ही काळजी घ्या.
थोडक्यात योग्य डॉक्टरांना गाठा, कुठलीही लक्षणं तुमच्यामध्ये
कुठलंही औषध आत्ता या क्षणी अवेलेबल नाही किंवा उपलब्ध नाही.
सर, आणखी एक प्रेक्षक आहेत आपल्यासोबत, डॉक्टर रंगनाथ वैद्य आहेत पुण्याहून, त्यांनाही प्रश्न विचारायचा आहे.
हो हो, आणि जाहिरातीवर अवलंबून.
डॉक्टर रंगनाथ बोला.
डॉक्टर म्हणून मला काही प्रिकॉशन्स ज्या विचारायच्या होत्या त्यातली एक प्रिकॉशन म्हणजे N95 हा मास्क. याचे विविध प्रकार उपलब्ध आहेत, यापैकी कुठले प्रकार आम्ही वापरायचे आणि ती रोज बदलला पाहिजे का?
आपण उत्तर घेऊयात.
डॉक्टर रंगनाथ वैद्य सर नमस्कार. ह्याबद्दलच्या ज्या काही प्रिकॉशन्स आहेत ह्या जागतिक आरोग्य संघटनेने आणि सेंटर ऑफ डिसीज कंट्रोल अमेरिकेने वरचेवर प्रसिद्ध केलेल्या आहेत. याप्रमाणे डॉक्टर्स आणि हेल्थ वर्कर्स जे संशयित करोना रुग्णाला हाताळतात अशा लोकांनी मास्क वापरला पाहिजे. त्यानंतर ग्लोव्ज त्या पद्धतीचे वापरले पाहिजेत आणि याचं इन्फेक्शन जे आहे याचा संसर्ग डोळ्यांना सुद्धा होत असतो, त्यामुळे त्या पद्धतीचे गॉगल्सही वापरले पाहिजेत. तुमच्या एका सेशनला तुम्ही तो करोनाचा तो जो N95 mask वापरला पाहिजे. तुमचं ते एक सेशन संपल्यानंतर म्हणजे तुम्ही ओळीने 3-4 पेशंट पाहिल्यानंतर तो तुम्हाला बदलायला हवा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे मास्क आणि आपले ग्लोव्ज काढल्यानंतर तुमचं काम संपल्यानंतर तुम्ही पुन्हा शास्त्रीय पद्धतीने सर्व 6 ते 7 स्टेप्स वापरून हात स्वच्छ सॅनिटायझरनी किंवा साबण पाण्याने धुतले पाहिजेत. ही डॉक्टरांबद्दलची काळजी दिलेली आहे. आणि हे फक्त डॉक्टरच नव्हे तर रुग्णाची जे जे कोणी काळजी घेतात ते त्या नर्सेस किंवा इतर जे काही सहकारी असतील पेशंटला आत आणायला किंवा न्यायला हे करतात त्या सगळ्यांनी हे काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर रुग्णासाठी जे काही आपण त्यांना झोपवण्यासाठी जे काही गोष्टी वापरतो त्या चादरी किंवा जे काही बेडशीट्स असतील त्याचीही काळजी ती त्या पद्धतीनेच घ्यायला पाहिजे. आपल्या इथला जो सरफेस आहे, टेबल, खुर्च्या किंवा इतर, याचंही नेहमीच्याच जंतुनाशक औषधांनी ते साफ केलं तरी चालतं. तर ही काळजी सर्व डॉक्टरांनी घेतली पाहिजे.
सर
या पद्धतीच्या जे काही मार्गदर्शक तत्व आहेत ती दिलेली आहेत.
सर, एक प्रेक्षक आहेत पुन्हा आपल्यासोबत, शेखर शिंदे आहेत पुण्याहून. शेखर शिंदे, प्रश्न विचारा तुमचा.
हॅलो सर, शेखर शिंदे बोलतोय.
बोला.
ते कोरोना झाल्यानंतर माणूस किती दिवसात मरण पाहू शकतो काय?
सर, खरं तर सगळ्यात आधी हा संभ्रम आपण दूर करायला हवा. योग्य जर काळजी घेतली तर कशा पद्धतीनं यातून बरं होता येतं.
एवढे तुम्ही निराश निराश होऊ नका बरं का. करोना आजार झाला की माणूस मरतो ही शंका मनातून काढून टाका. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा एक प्रकारचा व्हायरल आजार आहे आणि तो आपल्या शरीरामध्ये तो व्हायरस जातो आणि तो आपोआप बाहेर पडतो आणि आपण बरे होतो. यामध्ये आपल्याला त्या व्हायरसला नष्ट करण्याची औषधं कुठलीही उपलब्ध नाही आहेत. त्यापासून आपल्याला जे काही त्रास होतात त्याची काळजी घ्यावी लागते आणि आपण ही जर काळजी योग्य वेळी घेतली तर ह्याचं प्रमाण आत्ता 2% आहे. त्याच्यामुळे 100तले 2 रुग्ण याच्यामध्ये मरण पावतात आणि ते योग्य ती काळजी न घेतल्यामुळे किंवा योग्य ती काळजी त्यांना वेळेवर न मिळाल्यामुळे. त्याच्यामुळे करोना आजार झाल्यावर आपण किती दिवसात मरण पावतो हा प्रश्न पूर्णपणे गैरलागू आहे. तर त्याच्यामुळं एक लक्षात घ्या.
सर, आपण डॉक्टरांनी नेमकी कसे मास्क वापरायला हवे, काय काळजी घ्यायला हवी ते सांगितलं, पण या आजाराबाबत जशा बातम्या यायला लागल्या तसे लगेच सगळेजण मास्क वापरताना आपल्याला दिसायला लागले. पण ते कशा पद्धतीनं वापरायला हवे, कुठले मास्क वापरायला हवे आणि त्याची विल्हेवाट कशी लावायची किंवा ते कसे स्वच्छ करायचे त्याबद्दल सुद्धा माहिती.
हा प्रश्न तुम्ही विचारलात हा खूपच महत्त्वाची गोष्ट आहे, कारण असं आहे की मास्कबद्दल अनेकांच्या मनात संभ्रम आहे. आज आपण रस्त्यावर पाहतो की कुठलेही साधे मास्क किंवा रुमाल लावून लोक फिरतात आणि त्यांना असं वाटतं की आपल्याला याच्यापासून संरक्षण मिळतं. तसं नाही आहे. मास्क कुणी वापरायचे आणि कोणते वापरायचे याच्याबद्दलच्या जे काही मार्गदर्शक तत्व आहेत ती अगदी स्वच्छ आहेत. मास्क कुणी वापरायचे तर ज्या व्यक्तीला करोना सदृश लक्षणं आहेत आणि ज्याच्याबद्दल डॉक्टरांनी शंका व्यक्त केली आहे अशा लोकांनी मास्क वापरायला पाहिजे आणि तो N95 mask वापरायला पाहिजे, कारण त्यांच्यापासून इतरांना संसर्ग होऊ शकतो. दुसरी गोष्ट, ज्या लोकांना धोका आहे, म्हणजे मगाशी आपण सांगितलं त्याप्रमाणे ज्यांना गरोदर स्त्रिया किंवा कर्करोगाचे उपचार घेणारे रुग्ण असे जे ज्यांची प्रतिकारशक्ती कमी आहे अशा लोकांनी गर्दीत जाताना हे मास्क वापरले पाहिजेत. आणि तिसरी गोष्ट, जे हेल्थकेअर वर्कर्स आहेत, जे डॉक्टर्स, नर्सेस, आया किंवा इतर जे आरोग्य कर्मचारी आहेत त्यांना वापरायला लागतो जर ते या पद्धतीचे रुग्ण हाताळत असतील तर. हे अगदी स्वच्छ गाईडलाईन्स आहेत. हेल्दी जे कोणी निरोगी आहेत, ज्यांना सर्दी खोकला नाही अशा लोकांनी हे मास्क वापरायची गरज नाही. हे अगदी स्वच्छ आहे. आणि जर मास्क वापरायचे असतील तर N95 किंवा त्याहीपेक्षा वरच्या दर्जाचे जे रेस्पिरेटर क्वालिटीचे मास्क आहेत तेच वापरले पाहिजेत.
सर, आणखी एक प्रेक्षक आहेत आपल्यासोबत, सिद्धार्थ माने आहेत पुण्याहून आपल्यासोबत.
आणि त्याचं नष्ट करण्याबद्दल जर तुम्ही विचार केला,
सिद्धार्थ, प्रश्न विचारा थेट तुमचा.
मॅडम, ऍक्च्युली आहे ना, आपण नॉनव्हेज चिकन आणि मटन खाऊ शकतो का? म्हणजे कसं आहे, त्याच्यामध्ये दाखवलं की चिकन मधून पसरवतो, मटन मधून पसरतो, तर त्या संदर्भात मार्गदर्शन करावं की व्हेज नॉनव्हेज खाल्लं तर चालेल की कसं काय?
आपण उत्तर घेऊया त्याचं. सर, अविनाश सर, आपल्यासोबत आणखी एक प्रेक्षक आहेत नगरहून, विजय कुमार. विजय, तुमचा प्रश्न विचारा.
हां डॉक्टर, मला हे विचारायचं होतं की हा जो आजार आहे हा कोणत्या <clears throat> कशापासून हा व्हायरस आलेला आहे, हे काही कन्फर्म झालंय का?
आपण उत्तर घेऊया तुमच्या प्रश्नाचं. सर, सगळ्यात आधी आपल्यासोबत सिद्धार्थ माने होते, त्यांचा प्रश्न होता की चिकन मटन खावं का, त्यांनी कोरोना होतो असा एक मेसेज फिरतोय सतत.
मानेसाहेब, हा एक मोठा गैरसमज आता सध्या पसरलेला आहे आणि धादांतपणे तो पूर्णपणे चुकीचा आहे. मुळामध्ये एक लक्षात घ्या की करोना हा जो व्हायरस आहे हा माणसामध्ये नव्हता, आधी तो काही प्राण्यांमध्ये होता. काही काळापूर्वी तो प्राण्यांमधून सुरुवातीला माणसामध्ये गेला, त्याच्यामुळे तो प्राण्यांमधून माणसामध्ये प्रसार झाला. परंतु आज मितीला तो माणसांकडून माणसांकडे प्रसार होतोय. म्हणजे आत्ता जो करोनाचा प्रसार आहे हा मानवाकडून मानवाकडे आहे, प्राण्यांकडून मानवाकडे आत्ता प्रसार होत नाही आहे आणि हे पूर्णपणे सिद्ध झालेलं आहे आणि ह्याच्या पद्धतीने सर्वत्र जगामध्ये सांगितलं गेलेलं आहे. दुसरी गोष्ट, तुम्ही चिकन मटण हे आपल्याकडचं खाल्लं तरी तो होणार नाही. याचं कारण आपल्या इथं आपल्या इथल्या प्राण्यांना, कोंबड्यांना किंवा जनावरांना या आजाराची लागण झालेली नाही. किंबहुना जगामध्ये कुठेही अजूनही कोंबड्यांना लागण झाल्याचं कुठेही लक्षात आलेलं नाही किंवा सिद्ध झालेलं नाही. त्याच्यामुळे तुम्ही निर्धास्तपणे चिकन खा, मटण खा, मांसाहार करा, योग्य ती काळजी घ्या. फक्त एक लक्षात ठेवा, जर तुम्हाला शंका असेल तर पूर्णपणे शिजवलेलं आणि ताजं खा. कारण शिजवण्याचं कारण असं की शिजवल्यानंतर त्याचं तापमान साधारणतः 100 डिग्री सेंटीग्रेडपर्यंत जातं आणि 55 डिग्री सेंटीग्रेडच्या पुढं हे व्हायरस जगत नाहीत. त्याच्यामुळं तुम्ही उद्या खाल्लेल्या चिकनमध्ये, मटणामध्ये जरी व्हायरस असला तरी तो शिजवल्यानंतर पूर्णपणे नष्ट होईल आणि तुम्हाला कुठल्याही प्रकारे धोका राहणार नाही.
सर, विजय कुमार यांचा सुद्धा प्रश्न होता. त्यांचा प्रश्न होता की
आणि दुसरा प्रश्न काय होता?
त्यांचा प्रश्न होता की कुठून या व्हायरसची उत्पत्ती झालेली आहे?
पुन्हा पुन्हा तोच प्रश्न येतो. तर हा अजूनही याच्याबद्दलचं पूर्णपणे ज्ञान झालेलं नाही, त्याच्यावर संशोधन चालू आहे. असं म्हटलं जातं की चीनमधल्या वटवाघळांपासून किंवा काही सापांच्या जातींपासून हे आलंय, परंतु हे फक्त हायपोथिसिस म्हणजे हे फक्त तर्क आहे. तो ज्या काही काळापूर्वी तो तिथून माणसांमध्ये आला. हा करोना जो व्हायरस आहे याची प्रजाती जी आहे करोना, ही आधीपासून माहिती आहे, म्हणजे मर्स, सार्स हे त्याच जातीचे व्हायरसेस आहेत. तर हा जो आत्ताचा COVID-19 हा जो नवीन व्हायरस आत्ता निष्पन्न झालेला आहे, तर ह्या प्राण्यांमधून आलाय असा अंदाज आहे. आत्ता तरी जो आहे तो माणसांमध्येच आहे, माणसांमधून माणसांकडे प्रसार होतो.
ठीक. सर, पुन्हा आपल्याला बोलायचं आहे, आणखी काही प्रश्न येत आहेत प्रेक्षकांचे, पण ब्रेकची वेळ झाली, एक छोटासा ब्रेक घेतोय. ब्रेक नंतर आपण सरांकडून असंच आपला शंकांचं निरसन करून घेणार आहोत. कुठेही जाऊ नका, पाहत राहा कोरोनाविषयीचे शंका निरसन. ब्रेकनंतर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. कोरोनाविषयीचं शंका निरसन आपण करून घेतोय आणि याबाबतची माहिती देत आहेत, शंकांचं निरसन करतायत डॉक्टर अविनाश भोंडवे. तुम्ही सुद्धा सहभागी होऊ शकता, त्यासाठी नंबर लिहून घ्या 02271055160. सर, एक मुद्दा असा सुद्धा आहे, खूप जण स्वच्छता राखायची म्हणून साबणाने हात धुतात, त्यानंतर सॅनिटायझरने सुद्धा हात स्वच्छ करण्याचा प्रयत्न करतात. तर नेमकं कशा पद्धतीने हे हात स्वच्छ करायला हवे? साबणाने हात स्वच्छ करायचे असेल तर किती सेकंद धुवायला हवे आणि सॅनिटायझरचा योग्य वापर?
अगदी योग्य प्रश्न आहे, कारण हात धुणं हा याच्यापासून आपलं संरक्षण करण्याचा सर्वात मोठा हे आहे. पण हात धुणं म्हणजे नुसतं पाण्याने हात ओले करणं नाही, तर साबण किंवा कुठलंही सॅनिटायझर तुम्ही वापरा, दोन्ही तितकेच चांगले आहेत. फक्त साबण वापरताना साबणाची वडी न वापरता जर डिस्पेन्सरमधून वापरला तर त्याचा जास्ती उपयोग होतो. हा साबणाने हात धुण्याचे काही टप्पे आहेत.
आणि हे टप्पे म्हणजे आधी तळहात चोळा, त्यानंतर हे वरचे भाग चोळा, बेचक्या चोळा, नखं चोळा, हे याचं आपल्या अंगठ्याच्या तळाशी चोळा आणि मनगट, हे सगळं हात साबणाने चोळून 20 सेकंद चोळले पाहिजेत. म्हणजे अगदी साधं असं म्हणतात की हॅपी बर्थडे टू you आपण हे जे गाणं म्हणतो, हे गाणं बरोबर 20 सेकंदात संपतं आपलं. तर तोपर्यंत तुम्ही जर मनाशी हे गाणं म्हणत जर म्हणलात तर हे 20 सेकंदात तुमचे हात धुणं होतं. त्यानंतर ते स्वच्छ परत पाण्याने धुवायचे आणि निर्जंतुक टॉवेलनी कोरडे करायचे. ही हात धुण्याची शास्त्रीय पद्धत आहे आणि या पद्धतीने आपण पाळलं, ही गोष्ट जर पाळली तर तुम्हाला निश्चितपणे करोनाचा संसर्ग होण्याची शक्यता अगदी कमी होते.
सर, आणखी एक प्रेक्षक आहेत आपल्यासोबत, त्यांच्याविषयीची माहिती मी आधी देते. ते एका शाळेचे मुख्याध्यापक आहेत, त्यामुळे हजारो मुलं शाळेत असतात, त्यांना सांभाळायचंय, त्यांची काळजी मुख्याध्यापकांना निश्चित घ्यावी लागते. भरत देशमुख आहेत बार्शीहून आपल्यासोबत. देशमुख सर, तुमचा प्रश्न विचारा थेट.
हा सर, मी भरत देशमुख बोलतोय, मुख्याध्यापक बार्शी. माझ्या शाळेतल्या विद्यार्थ्यांची कशा प्रकारे काळजी घ्यावी लागेल ह्याच्यापासून बचाव होण्यासाठी?
देशमुख सर, एक खूप योग्य झालं आपण इथं आलात. आज सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे शालेय वयाचे जे विद्यार्थी आहेत यांच्यामध्ये आपल्याला त्यांचं संरक्षणही केलं पाहिजे आणि त्यांच्यामधली आरोग्य साक्षरताही वाढवली पाहिजे. हे जे मी आत्ता हात धुण्याबद्दल सांगितलं, ते हात कसे धुवावेत याचं प्रशिक्षण शाळेमध्ये द्यायला पाहिजे. दरवर्षी 15 ऑक्टोबरला national world hand washing day असतो, तर हे मुलांना शिकवलं पाहिजे. याच्यामुळे केवळ करोनाच नव्हे तर वेगवेगळ्या प्रकारचे व्हायरल इन्फेक्शन, सर्दी खोकला सुद्धा होण्याची शक्यता कमी असते. सर्वात पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, मुलांना बेसिक हायजीन आणि ह्याच्याबद्दल आपण शिकवलं पाहिजे. आणि तिसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या मुलाला सर्दी खोकला ताप आहे अशा मुलाला शाळेत येऊन देऊ नका. आज सध्या आम्ही जे पाहतो, एक डॉक्टर म्हणून मी पाहतो की मुलं आजारी असली त्यांना जरी डॉक्टरांनी सांगितलं की तुम्ही रजा घ्या, तरीसुद्धा मुलांना शाळेतल्या अभ्यासक्रमामुळं, परीक्षांमुळं शाळेत जावंच लागतं. आणि ही अशी आजारी किंवा अर्धवट बरी झालेली मुलं शाळेत जातात आणि आजार पसरवतात. त्याच्यामुळं तुम्ही अशा आजारी मुलांनी शाळेत येऊ नका किंवा त्यांना योग्य त्या प्रकारे त्यांना तुम्ही मार्गदर्शन केलं तर ही मुलं पालकही शाळेत आणणार नाहीत आणि शाळेत आजाराचा प्रसार हा नक्कीच कमी होईल.
हो हो हो.
म्हणजे एका बाजूनी आजारी मुलांना मिक्स होऊन देऊ नका आणि जी काही मुलं आहेत शाळेमध्ये त्यांना सर्व हायजीनचं प्रशिक्षण द्या.
सर, आणखी एक प्रेक्षक आहेत आपल्यासोबत, कल्याणहून भूपेश जाधव आहेत. भूपेश, प्रश्न विचारा तुमचा.
हा, नमस्कार डॉक्टर. माझा प्रश्न असा होता.
भूपेश, थेट बोला, तुमचा आवाज जातोय सरांपर्यंत.
हा, माझा प्रश्न असा होता की खाण्यापिण्यावर काय प्रतिबंध असतील आणि थंड खाऊ शकतो का?
हा, बोला बोला.
थंड खाऊ शकतो का? कारण मी बरेच असे व्हायरल मेसेज ऐकलेत की ज्या ठिकाणी थंड असतंय त्या ठिकाणी हे
ठीक, आपण उत्तर
काय
विषाणू.
घेऊयात सरांकडून.
नाही, तुमचा प्रश्न योग्य आहे. आत्ता तुम्ही करोनाबद्दलच जर विचारत असाल तर तुम्हाला खाण्यापिण्यातून तो पसरत नाही. मग तुम्ही कंदमुळं खा, थंड खा, व्हेज खा, नॉनव्हेज खा, तुम्हाला खाण्यापिण्यातून हा पसरत नाही. फक्त एकूण आपल्या शरीराच्या आरोग्याची काळजी घ्यावी या दृष्टीने तुम्ही योग्य स्वच्छ गोष्टी खा, चौरस आहार घ्या आणि पाण्याचं प्रमाण भरपूर ठेवा आणि जे काही खाल ते शिजवलेलं आणि ताजं खा, एवढंच मी सांगेन.
सर, आज तुम्ही इथे आलात आणि कोरोनाविषयी ज्या शंका आहेत सर्वसामान्यांच्या मनात त्या दूर करण्याचा प्रयत्न केला आणि सोशल मीडियावर पसरत असलेल्या कुठल्याही मेसेजेसवर विश्वास ठेवू नका हे सांगितलं. त्याशिवाय कोरोना झाला म्हणजे व्यक्ती मृत पावतेच ही सगळ्यात मोठी शंका मनातनं दूर केली, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आपल्यासोबत इंडियन मेडिकल असोसिएशनच्या महाराष्ट्र शाखेचे डॉक्टर अविनाश भोंडवे होते. आपल्या सगळ्यांच्या मनात कोरोनाविषयी ज्या शंका आहेत त्याचं ते निरसन करत होते. या कार्यक्रमात इथेच थांबतोय. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा झी 24 तास, रहा एक पाऊल पुढे.